शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित होणार आहे. हो शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता वितरित होणार आहे. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. मात्र सहावा हप्ता हा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 2000 रुपयांचा येणार की 3000 रुपयांचा येणार हे अजून देखील स्पष्ट झालेले नाही. सविस्तर माहिती पाहायची आहे. त्या अगोदर जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दरवर्षी 12,000 असे रुपये येतात. मात्र आता या हप्त्यापासून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वार्षिक 15,000 रुपये येणार आहेत. मात्र आता सहावा हप्ता 2000 रुपयांचाच मिळणार असून आता सातवा हप्ता शेतकऱ्यांना 3000 रुपयांचा मिळणार आहे. पाहायला गेलं तर आता 3 मार्चपासून सुरू होणाऱ्या उन्हाळी अधिवेशनामध्ये याचा सर्व निर्णय होणार आहे. तसेच या अधिवेशनामध्येच नमो शेतकरी योजनेचा निकषात बदल करून शेतकरी पात्र अपात्रता तपासली जाणार आहे. तसेच शेतकऱ्यांचे मानधन देखील वाढवून दिले जाणार आहे. शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वाची बातमी आहे. आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता हा वितरित केला जाणार असून शेतकऱ्यांना यापासून दिलासाच मिळणार आहे.